मातीत राबून आम्हाला देतोय सोन्याचा घास, मातीत राबून आम्हाला देतोय सोन्याचा घास. बारा महिने गरिबी त्याला, तेरा काळ त्रास. आत्तापर्यंत सोसलंय त्यानं, आत्तापर्यंत सोसलंय त्यानं, अजून कुठवर सोसायचं? कधी घ्यायची झेप त्यानं, का मातीतच रुतून बसायचं? कधी मिळायचं सुख त्याचं दुःख कधी सरायचं? कधी मिळायचं सुख त्याचं दुःख कधी सरायचं? केविलवाना प्रयत्न त्याचा, पोट जगाचं भरायचं. तन मन धन दौलत मातीमध्ये पेरायचं, तन मन धन दौलत मातीमध्ये पेरायचं. कुणी ऐकायचं गरानं त्याचं, दुःख कुणी हेरायचं. पेरणीनंतर आकाशाकडे लावून बसायची नजर, पेरणीनंतर आकाशाकडे लावून बसायची नजर. कान लावायचे ढगांकडे, कधी होईल गजर. पावसाचेही नखरे हजार, पडला तर ठीक. पावसाचेही नखरे हजार, पडला तर ठीक, नाहीतर डोळ्यासमोर जळताना पाहायचं शिवारातलं पीक. सरत जातो काळ, त्याचं सरत नाही कष्ट. सरत जातो काळ, त्याचं सरत नाही कष्ट, सरत नाही त्याच्यावरचं संकटे दुष्ट. चोवीस तास काम त्याला उस्तव असो वासन, चोवीस तास काम त्याला उस्तव असो वासन. थकून जातं शरीर त्याचं, पण थकत नाही मन. बघता बघता वाढत जातं डोक्यावरचं कर्ज, बघता बघता वाढत जातं डोक्यावरचं कर्ज. फेटाळू लागतात बँकाही कर्जमाफीचे अर्ज. जीव घेण्या या युद्धामधून घ्यावी वाटते माघार, जीव घेण्या या युद्धामधून घ्यावी वाटते माघार. जिंकणं नशिबातच नाही, पत्करावी वाटते हार. सोडून जावं वाटतं जग, नको वाटतो त्रास. सोडून जावं वाटतं जग, नको वाटतो त्रास. सुखी होतील मुलं जर लावला गळ्याभोवती फास. थांबत नाही तरीही सावकाराचं छळणं, थांबत नाही तरीही सावकाराचं छळणं. लढण्यापेक्षा सोपं वाटतं मैदान सोडून पळणं. निघून जातो पोशिंदा सर्व नाती तोडून, निघून जातो पोशिंदा सर्व नाती तोडून. विखुरलं जातं रान हिरवं, संसार पडतो मोडून. शेतकऱ्याच्या भविष्याचे स्वप्न बघायला पाहिजे, शेतकऱ्याच्या भविष्याचे स्वप्न बघायला पाहिजे. जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला पाहिजे, जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला.